लाडकी बहीण योजनेच्या संदर्भानं आज दोन अपडेट अत्यंत महत्त्वाच्या महिला व बालकल्याण मंत्री श्रीमती अदिती तटकरे यांनी दिलेले आहेत की सध्याच्या नियमानुसार 18 नोव्हेंबर ही लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची लास्ट डेट आहे, पण या डेटमध्ये सुद्धा वाढ होणार आहे. दुसरा विषय, ज्या लाडक्या बहिणींचे पतीही हयात नाहीत आणि वडीलही हयात नाहीत त्यांची KYC सध्याच्या पोर्टलनुसार करणं शक्य नाही. मग त्यामध्ये ते बदल करून ज्या लाडक्या बहिणींचे वडील आणि पती हयात नाहीत या दोघांपैकी एकाच मृत्यू प्रमाणपत्र पोर्टलला अपलोड केल्यानंतर त्यांची KYC प्रक्रिया पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीनं ते बदल करणार आहेत. हा बदल एक येत्या 4-5 दिवसात होणं अपेक्षित आहे. त्यानुसार त्यांची सुद्धा KYC प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्यामुळं गडबड करू नका, घाई करू नका, सगळ्यांची KYC complete होणार आहे. आणि राहिलेला हा बदल एक की ज्यांचे वडील आणि पती दोघंही हयात नाहीत त्यांच्यासाठी सुद्धा शासन अशा पद्धतीनं पोर्टलला बदल करणार आहे. धन्यवाद.